नमस्कार, Sahyadri Sanvadच्या या नवरात्र विशेष भागात तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण अनेक महिलांना भेटतोय ज्यांनी स्वतःच्या पायावर उभारून त्यांच्या क्षेत्रात खूप कर्तृत्ववान म्हणून नाव कमावलंय. आणि आज आपल्यासोबत अशाच एक खरं तर ज्येष्ठ निवेदिका असं म्हणू शकते मी त्यांना, कारण बरेच वर्ष आकाशवाणीला त्यांनी काम केलेलं असताना आज प्रोग्राम प्रोड्युसर म्हणून त्या अजूनही कार्यरत आहेत. मेधा सोवनी मॅडम. नमस्ते मॅडम.
नमस्कार.
खरं तर तुमचा आवाज ऐकण्यासाठी पहिला खूप उत्साही आहे मी, कारण तुमचा आवाज ऐकण्यासाठी बरेच लोक सकाळी उठून रेडी असतात.
<laughs>
तर मला विचारायचं की हे क्षेत्र निवडण्याचं काय कारण होतं आणि कसं तुम्ही आला या क्षेत्रात?
खरं तर मला नाटकाची आवड. मी अगदी मला आठवतंय 7वीत असल्यापासून मी नाटकात कामं करायला लागले आणि ते काय माझं पॅशन नव्हतं. आणि नंतर जेव्हा मी सांगलीत आले तर त्यावेळेला अशी अचानक आकाशवाणीकडे ओढली गेले. म्हणजे त्याला पण माझं नाट्यक्षेत्रच कारणीभूत, कारण नाट्यक्षेत्रातली खूप आत्ता दिग्गज म्हणू शकतो अशी मंडळी त्यावेळेला माझ्याबरोबर नाटकात काम करत होती. आणि मग नंतर जेव्हा मी सांगलीत आले तर काय करतेस घरात बसून, आपल्याला एवढं मोठं क्षेत्र बोलवतंय, चल. मग तिथून जे आकाशवाणीची नभोनाट्य त्या काळात खूप असायची, साधारण 92-93च्या काळात, तेव्हा भरपूर आकाशवाणीतली नभोनाट्य केली.
हा.
आणि त्याच्यानंतर मग आकाशवाणीत पुन्हा एकदा जॉईन झाले की कॉम्पेरर म्हणून, म्हणजे एखादा महिलांचा कार्यक्रम असेल तर तो कशा पद्धतीनं सजवायचा, लोकांशी कॉन्टॅक्ट करायचं आणि मग तो कार्यक्रम करायचा पूर्णपणे, म्हणजे होल अँड सोल त्याच्यात सगळं बघायची हळूहळू सवय झाली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग या क्षेत्राकडं इतकी आकर्षले गेले. मग नंतर आकाशवाणीनंतर जेव्हा सांगलीमध्ये नव्यानं एक कम्युनिटी FM सुरू झालं आणि त्यावेळेला अनेक कम्युनिटी FM सुरू झाली होती आणि सांगलीमध्ये आम्हाला आमच्यासारखे जे आता थांबलेले होते कलाकार रेडिओसाठी असे तळमळणारे, तर त्या खूप जणांना एक नवीन संधी मिळाली आणि आम्ही या कम्युनिटी रेडिओ क्षेत्रात आलो.
हा. हम्म, हम्म. हम्म.
आणि मग तेव्हापासून म्हणजे जवळजवळ आज मला 14 वर्ष झाली या रेडिओ क्षेत्रात मी काम करते.
बरोबर.
आणि रोज नवा दिवस असतो, रोज समोर गेल्यावर आपल्याला काय काम करावं लागणार आहे हे माहिती नसतं, पण इतका उत्साह असतो ना की आज जाऊन आपल्याला खूप छान काहीतरी करायचंय, आपलं 100% द्यायचंय.
खरंय. हम्म.
मग तुला गंमत वाटेल की अगदी बेसिक CD आपण डाउनलोड करतो त्या काळात, म्हणजे साधारण 2010ला, ते काम माझं पहिलं रेडिओमधलं, म्हणजे त्याची पण मला फारशी माहिती नव्हती, पण CD download करायच्या, त्या सगळ्या अपलोड करून PCवर घ्यायची गाणी, हे माझं पहिलं काम.
हा, हा. हा.
मग तिथून पुढे हळूहळू कॉम्पेरिंग करायचं, मग मुलाखती घ्यायच्या.
हम्म, हम्म.
मला आठवतंय माझी पहिली मुलाखत लेले म्हणून होते, त्यांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलं. तर एक चाकी सायकलवरून त्यांनी अमेरिकेतला तो प्रवास केलेला होता.
बर.
तर त्यांची मुलाखत घ्यायचा प्रसंग माझ्यावर आला आणि एवढ्या मोठ्या माणसाची मुलाखत, आणि इतकी मी त्यावेळेला यूज टू झालेले नव्हते, पण ती मुलाखत घेताना मी आपोआप त्याच्यात इतकी रंगून गेले आणि इतकी सुंदर मुलाखत झाली.
हम्म, हम्म.
एका प्रश्नाला तर त्यांच्या लेले सरांच्या डोळ्यातून पाणी आलं. ते म्हणले, इतक्या मुलाखती माझ्या झाल्या, खरं हा प्रश्न मला कोणी विचारला नव्हता. आम्हाला मुलाखत थांबवावी लागली ती अक्षरशः. आणि मग पुढं ती नंतर कंटिन्यू झाली. म्हणजे असा तो प्रसंग इतका सुंदर होता.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मी आज जो डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम FM वर घेते, तर त्याला सुद्धा 12-13 वर्ष जवळजवळ झाली.
हम्म.
तेव्हा पण अचानक तो कार्यक्रम माझ्या अंगावर आला की मॅडम तुम्हाला डॉक्टरांची मुलाखत घ्यायची. मी म्हणलं मी कधीच घेतलेली नाही.
हा.
नाही नाही, बोला त्यांच्याशी आणि सुरू करा.
बरोबर.
पण एक ठरवलं होतं की कुठल्याही नवीन गोष्टीला नाही म्हणायचं नाही.
करेक्ट.
आणि मग आपण त्यातून हळूहळू पुढे जातो, सुधारणा होत जातात आपल्या. त्यामुळं मग अशा पद्धतीनं एक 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 टप्पा पार पडत गेले. एक दिवस खरं तर माझं लिखाणाचं फार मोठं काम नाहीये पहिल्यापासूनच, किंवा खूप काही लिहिते मी वगैरे असं पण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि एक दिवस अचानक मला सांगितलं की मॅडम एक पटकन जाहिरात तयार करून द्या.
हम्म, हम्म.
अरे बापरे, म्हणलं आता ह्याच्यासाठी विचार करावा लागतो. आणि जेव्हा रेडिओची ॲड असते त्याच्यामध्ये सेकंदा सेकंदाचा विचार होतो आणि कमीत कमी सेकंदात पार्टीला जो मॅटर पाहिजे तो चांगल्या पद्धतीनं त्यांना आवडेल असा, लोकांना आवडेल असा प्रेझेंट करायचा.
हम्म. करेक्ट. प्रेझेंट करा.
मग त्या दिवशी तरी पण मी प्रयत्न केला आणि तिथून आज तागायत मी रोज जाहिराती लिहिते.
<laughs> किती छान.
त्याच्याबरोबर व्हॉइस ओव्हरिंग आलं. म्हणजे रेडिओच्या क्षेत्रात काम करायला इतक्या गोष्टी आहेत ना, आणि मी म्हणलं तसं की रोज नव्यानं काहीतरी घडत असतं आणि खूप ते हॅपनिंग असं मस्त असतं.
हम्म. ते इतकं इंटरेस्टिंग आणि चॅलेंजिंग आहे, ते तुमच्याकडे पाहिल्यावर सुद्धा कळतंय की रोज नवीन उत्साहाने जाणं आणि ते काम उत्साहाने करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे.
<laughs> नक्की.
आणि इतक्या वर्षात तुम्ही बऱ्याच मुलाखती घेतल्यात, तर अशी लक्षात राहण्यासारखी एखादी मुलाखत?
मला आठवतोय आजही तो दिवस. संभाजी भिडे गुरुजी, अगदी सगळ्यांना ते माहिती आहेत, सगळ्यांना पूजनीय आहेत.
हम्म.
आणि एक दिवस मला ऑफिसमध्ये असं आल्या आल्या सांगण्यात आलं, म्हणजे त्यावेळेला बाकी सगळे भिडे गुरुजींचे कार्यकर्ते सगळे येऊन थांबले ते ऑफिसमध्ये आणि मला सांगितलं की तुम्हाला थोड्याच वेळात भिडे गुरूंची मुलाखत घ्यायची आहे.
हम्म, हम्म.
मी अक्षरशः हादरले, कारण एवढ्या मोठ्या माणसाची, एवढ्या पूजनीय माणसाची मुलाखत आपण घ्यायची, आपल्याला काहीच माहिती नाही, अचानक असं आलंय, काय करायचं.
हम्म.
मी शांत बसले आणि थोड्याच वेळात गुरुजी आले. मग इतक्या अदबीनं त्यांच्याशी थोडंसं बोलून त्यांना थोडंसं मोकळं केलं की आपल्याला नेमकं कशा पद्धतीनं ही मुलाखतीचे मुद्दे काय काय आहेत, कसे ते खुलवायचे आहेत, त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेतलं आणि मग मुलाखतीला सुरुवात झाली.
हम्म, हम्म.
आणि ती इतकी सुंदर झाली मुलाखत, म्हणजे बाहेर आल्यावर मला सगळ्यांनी सांगितलं की वाटलंच नाही मला, आम्हाला वाटलं की तुम्ही सगळी तयारी करून बसलायत आणि मग मुलाखत घेतली. अशा काही काही मुलाखती किंवा आपल्या आमदारांची मुलाखत असेल, TV क्षेत्रातल्या अनेकांच्या मुलाखती काही वेळेला अशा अचानक आलेल्या आहेत त्या की मला फारसा विचार करायला पण वेळ मिळाला नाही. पण ते इंगित म्हणतात की नाही, थोडंसं एक सापडलेलं असतं आपल्याला की कसं जायचंय आपल्याला पुढं.
हो.
तर त्यामुळं मला ते फारसं अवघड गेलं नाही. थोडंसं दडपण यायचं आणि मला वाटतं ते दडपण आवश्यक पण असतं, म्हणजे मग आपल्या हातून चांगलं काम होतं.
म्हणजे तुम्ही मगासपासून ज्या गोष्टी सांगतात की आकाशवाणीपासून प्रवास जो सुरू झाला तुमचा, आज तुम्ही प्रोग्राम प्रोड्युसर म्हणून काम करताय, तर तेव्हा रेडिओ जो होता खूप वेगळा होता आणि आज तो खूप वेगळा आहे ते, आणि त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा अपडेट होत आलायत इकडे. कारण तुम्ही आता म्हणलात की जसं मी ॲड आता लिहायला लागले पण, तर तुमचा व्हॉइस हा प्रत्येक वेळी वेगवेगळा लावावा लागतो तुम्हाला, त्यासाठी काय करावं लागतंय?
हो हो. याला नाटक जी मंडळी करतात ना, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पटकन लक्षात येतात. म्हणजे म्हणजे कुठला पार्ट आपल्याला करायचा आहे किंवा आपण कुणाशी बोलतोय. आता तुला उदाहरण सांगते, माझ्यासमोर आमदार आहेत तर त्यांच्याशी बोलताना प्रचंड रिस्पेक्ट माझ्या आवाजातून जाणवायला पाहिजे. कारण रेडिओ क्षेत्र असं आहे की तुम्ही तिथे दिसत नाही, तुमचा आवाज पोहोचतो आणि तो आवाज कसा लावता तुम्ही याला फार महत्व आहे.
हो.
किंवा एखादा कलाकाराला फिल्म इंडस्ट्रीत असेल किंवा नाट्यक्षेत्रातला, तर त्याच्याशी बोलताना एकदम खुलेपणानं, थोडीशी दंगामस्ती अशा पद्धतीनं. आता जेव्हा डॉक्टरांची मुलाखत घ्यायला बसते मी, काही गोष्टी आता इतकी वर्ष आम्ही मुलाखती घेतो डॉक्टरांच्या मी, त्यामुळं मला माहिती असतं, पण त्यांच्यासमोर बसताना मला काहीही माहिती नाही आहे. मी एक पेशंट कशा पद्धतीनं डॉक्टरांशी बोलेल, त्यांना प्रश्न विचारेल, तो आशय घेऊन मी त्यांच्याशी बोलते.
बरोबर.
आणि मग तुम्ही ग्रेट आणि मला काही माहिती नाही असा भाव घेऊन त्यांच्याशी बोलावं लागतं. म्हणजे मग त्यांना पण वाटतं की अरे आपण सगळं व्यवस्थित सांगायला पाहिजे हा, आणि ते एक्सपर्ट असतात शेवटी.
हो.
तर त्यामुळे त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी इतक्या छान येतात, म्हणजे मग ती सक्सेसफुल झाली माझी मुलाखत असं वाटायला लागतं मला मग.
आता इतक्या प्रवासात बरेच विद्यार्थी तुमच्या हातनं घडून गेलेले आहेत, बऱ्याच मोठ्या कॉर्पोरेट लेवलला ते आज काम करतायत, तर त्यांना घडवताना आणि ते आज इतक्या लेवलला पोहोचले, तर तो कसा अनुभव आहे तुमचा, काय वाटतं तुम्हाला?
हो, इतकं छान वाटतं ना की काही वेळेला असं वाटतं की या व्यक्तीला किंवा ह्या आरजेला आम्ही शिकवलं आणि आता तो एवढ्या मोठ्या एका रेडिओ स्टेशनला गेलाय, छान पण वाटतं. आणि काही वेळेला वाटतं अरे आपण याला शिकवलं आणि तो आपल्याबरोबरच राहिला असतं तर बरं झालं असतं, मजा आली असती. पण शेवटी ती मुलं, तरुण मुलं असतात, त्यांना भविष्य आहे खूप चांगलं, तर नक्कीच त्यांनी असं पुढं गेलेलं खूप आवडतं. आणि मग तो माझा विद्यार्थी होता असं इतरांना सांगायला पण खूप अभिमान वाटतो.
हो, खरंय. आणि या क्षेत्राकडे आता खूप वेगळ्या नजरेने तरुण पिढी बघतीये. तरुण मुलींना असं वाटतं की नाही, मला पण रेडिओ क्षेत्रात काम करायचंय, आणि बरेच जण पटकन उठतात आणि येतात की मला काम करायचंय आणि शिकवा मला असं म्हणतात. पण खरंच प्रत्येकाला हे शिकणं जमतं का, किंवा आधी त्यासाठी काही प्रिपरेशन करून यावी लागते का?
आधी प्रिपरेशन म्हणजे तुम्ही शालेय जीवनात असताना आपल्याला शाळेतले सर किंवा मॅडम सांगत असतात की तुमचं अवांतर वाचन पाहिजे.
तुमचं आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींकडे लक्ष पाहिजे, फक्त अभ्यास एके अभ्यास असं नको.
हं.
तर हे संस्कार त्यांच्यावर जर लहानपणापासून शाळेत असल्यापासून जर झाले असतील ना, आणि पुढे कॉलेज जीवनात पण त्यांनी जर हे चालू ठेवलं असेल की मी इतर पुस्तकं वाचते, अपडेट राहण्यासाठी पेपर वाचते, किंवा आता तर गुगल आहे किंवा बातम्या असतात, त्यामुळे आपल्याला सगळ्या जगभरात घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत एका सेकंदात आपल्यासमोर येत असतात, तर त्याचं भान ठेवलं पाहिजे, त्याची माहिती आपण घेतली पाहिजे.
हं. हं.
म्हणजे काय होतं, आपण जेव्हा RJ होऊन काम करायला लागतो तर तेव्हा या सगळ्या गोष्टी त्यांच्याबरोबर असतील, त्यांना ती सवय असेल कारण आपल्याला लिंक बनवावी लागते.
हं, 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 हं. हो.
आरजेइंग म्हणजे फक्त गाणी लावणं किंवा मोठ्या मोठ्या आवाजात बोलणं, फास्ट बोलणं एवढंच नाही, तर त्या मागं आरजेचे खूप कष्ट असतात, कारण नेमकं तुमच्यापर्यंत काय पोहोचवायचं हे त्यांना माहिती असावं लागतं.
बरोबर. हं.
तर ही काळजी आत्ताच्या तरुण ज्या मुली आहेत त्यांनी घ्यायला पाहिजे की फक्त फिल्म जगत हे एकमेव नाही आहे, आपल्याला माहिती, तंत्रज्ञान, स्पोर्ट्स असेल, या सगळ्या गोष्टींची अपडेट तरी पाहिजे.
हं.
अगदी डीप नॉलेज त्यातलं गरजेचं नसतं, पण अपडेट सगळ्या माहिती पाहिजेत.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्चार, कारण एरवी तुम्ही बोलताना कसंही बोललात तरी फारसा फरक पडत नाही, पण जेव्हा तुम्ही रेडिओ पर्सन होता तेव्हा तुम्ही काय बोलताय, कसे बोलताय, अप अँड डाऊन्स तुमचे आवाजातले कसे आहेत, ह्याला फार महत्त्व आहे.
हं, हं. बरोबर.
तरच तो लिस्नर जो आहे तो तुमच्यापर्यंत येतो आणि तुमचा प्रोग्राम जो असतो किंवा तुमची जी ड्युटी असते 3-4 तासाची, ती ऐकायला तो आतुर असतो, कारण ही RJ बोलणार आहे किंवा हा RJ बोलणार आहे तर याच्या बोलण्यासाठी मी हा शो ऐकणार आहे असं लोकांचं असतं.
हं. हं.
त्यामुळं सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या, पण त्याच्याकडे खूप लक्ष पहिल्यापासून दिलं तर तुम्ही RJ चांगले होऊ शकता.
हं.
आणि त्यासाठी आवाज खूप भारी पाहिजे, चांगला पाहिजे, गोड पाहिजे अशी गरज नाही. तुमचं प्रेझेंटेशन तिथे फार महत्वाचं आहे.
बरोबर आहे. प्रेझेंटेशनला प्रत्येकी महत्व असतंच, कारण आपण जरी दिसत नसलो रेडिओवरती तरी आपल्या आवाजातून त्या भावना पोचवायच्या असतात आपल्याला.
एक्झॅक्टली.
तर मला आज तुमची मुलाखत घेताना खूप खरं तर दडपण येत आहे, पण तरी सुद्धा एक छान पण वाटतंय, कारण हा आवाज ऐकण्यासाठी आम्ही लहानपणापासून आम्ही आकाशवाणी तर ऐकतच होतो आणि आता रेडिओ स्टेशन.
<laughs>
प्रत्येक ॲडव्हर्टाईजमध्ये तुमचा आवाज आम्हाला ऐकायला मिळतो, पण त्या प्रत्येक ॲडव्हर्टाईजमध्ये तो वेगवेगळा असतो, म्हणजे तेव्हा लक्षात येत नाही की अरे हीच व्यक्ती आहे. तर हे आवाजातलं मॉड्युलेशन आहे ते कसं शिकायला हवं आता तरुणांनी?
कसं आहे, जेव्हा स्क्रिप्ट लिहिते मी तर ते थॉट प्रोसेस डोक्यात चालू असते की आपल्या समोरच्या जे प्रॉडक्ट आहे त्या व्यक्तीला काय हवंय, तर मग आणि इंटरॅक्शन पाहिजे, दोन व्यक्तींचं संभाषण त्याच्यात आलं की मग ते इफेक्टिव्ह पण होतं.
हं. हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळं आम्ही हा विचार करतो की मी लिहिताना हा विचार करते की कशा पद्धतीनं लिहायला पाहिजे. आणि जसं आपण म्हणतो की एखादा कवी त्याची कविता समजावून सांगताना ती कविता आपल्याला नव्यानं समजते, तसं जेव्हा मी ते लिहिते तेव्हा मी ते प्रेझेंट करताना मला काहीच प्रॉब्लेम येत नाही किंवा मला माहिती असतं की मी का हे लिहिलंय, कशा पद्धतीनं हे जायला पाहिजे.
हो. हं. हं, हं.
जेव्हा समोरच्या माझ्याबरोबर जी व्यक्ती असते, आमची RJ असते किंवा लेडी RJ असते किंवा मेल RJ असतो, तर त्यांना मी हे सगळं समजावून सांगते की आपल्याला हे हे पोचवायचंय.
हं. हं, हं.
तिथं आपण प्रॉडक्ट सेल करतोय ॲक्च्युली, त्यामुळं हे माझं आहे अशा पद्धतीनं ते लोकांना सांगायचंय.
बरोबर.
तटस्थतेनं चालणार नाही तिथे, तुमची फुल इन्व्हॉल्वमेंट पाहिजे त्या ॲडमध्ये सुद्धा, त्या शब्दा शब्दामध्ये, एक एक शब्दावर कुठेच तुम्ही स्ट्रेस देताय ह्याला सुद्धा खूप महत्व आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर.
त्यामुळं ते मी सगळं करून घेते. म्हणजे मग तिथे मी त्यांची शिक्षिका असते थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही, की ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ती ॲड रेकॉर्ड होत नाही. नाही नाही हे असं म्हण, असं म्हण, पुन्हा हे डायलॉग झाले. आणि व्हॉइस ओव्हर देताना मग तिथे तटस्थता, की फक्त आपण ते पत्ता सांगतोय किंवा जे काही व्हॉइस ओव्हरमध्ये लिहिलेलं आहे ते सांगतोय, ह्याच्यामध्ये फरक आहे.
हं. हं.
म्हणजे तुम्ही कुठे बोलताय, कशासाठी बोलताय, ह्या प्रत्येक गोष्टीत तुमच्या आवाजावर तुम्ही फोकस करायला पाहिजे की मला आता काय करायचंय, मी कोण म्हणून बोलणार आहे.
हं. बरोबर.
या छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि आता त्या अनुभवानं आम्हाला पॉसिबल झालेल्या आहेत. त्यामुळं अनुभवी माणसांचे नक्कीच विचार तुम्ही ऐकायला पाहिजेत या क्षेत्रात येणाऱ्यांनी.
बरोबर.
आणि आपल्या आजूबाजूला काही गोष्टी घडत असतात, तर त्याकडं आपण एक RJ या गोष्टीकडं कसं बघतो किंवा त्यानं कसं बघितलं असतं हे डोक्यात ठेवून जेव्हा प्रत्येक अगदी छोटी घटना असेल तर ही माझी लिंक होऊ शकेल का, मग मी कसं त्याकडे बघीन, मी ह्याच्याशी कसं रिलेट करीन स्वतःला, तर असा सगळा विचार त्या RJच्या ट्रेनिंगमध्ये घेताना किंवा ज्याला RJ पुढे जाऊन व्हायचंय तर त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
हं. हं, हं. हां. हं, हं. हं. हं, हं, हं. या एकंदर या सगळ्यातनं लक्षात येतं की लिखाण आणि ऑब्झर्वेशन या दोन्ही गोष्टी रेडिओ जॉकीसाठी खूप महत्वाच्या आहेत.
नक्कीच नक्कीच
अशाच खूप गप्पा माराव्याशा वाटतायत, आणखीन जाणून पण घ्यावंसं वाटतंय, पण आपल्याला कुठेतरी थांबावं लागतं.
नक्की.
<laughs> आणि छान वाटतंय, पुन्हा एकदा आपण अशाच गप्पा मारायला नक्की भेटू.
<laughs> नक्की, मला सुद्धा खूप आवडेल आणि तुझ्याबरोबर गप्पा मारताना मलाही खूप माझ्या सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा द्यायला मिळाला.
Thank you.
तुला पण thank you त्याबद्दल.
Thank you. Sahyadri संवादवरती अशा अनेक महिलांशी आपण गप्पा मारणारच आहोत. बघत राहा Sahyadri Sanvad.